साधी माणसं मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, रिया जी आहे ती आता म्हणत असते की खरंच मानायला पाहिजे, म्हणजेच मीरा वहिनी घरात किती कामं करतात ना, पण त्याच्या कामाची कोणीही दाद घेत नाहीत. म्हणजे बघा, आपण बाहेर कामाला जातो, त्याचे आपल्याला पैसे मिळतात, पगार मिळतो, अवॉर्ड मिळतो, रिवॉर्डही मिळतो. पण मीरा वहिनी जेव्हा घरात काम करते तेव्हा मीरा वहिनीला काहीच भेटत नाही. म्हणजेच मीरा वहिनी फक्त आपल्या सगळ्यांची कामं करत असते, पण त्या मोबदल्यात तिला एक रुपयाही मिळत नाही. बिचारी मीरा वहिनी, खरंच ना, मला ना मीरा वहिनीचं खूप जास्त वाईट वाटतं. म्हणजे ती घराच्या बाहेर पडू शकत नाही आणि त्याचसोबत ज्या काही गोष्टी आहेत त्या तिला एकटीला कराव्या लागतात. खरं तर ना मलासुद्धा घरकाम करायला आवडलं असतं, पण मीरा वहिनी काय आहे ना, मी जर काही करायला गेली ना तर ते सगळं काही माझ्याच याच्यावर उलटतं आणि डबल कामं होऊन बसतात. म्हणूनच तर मी कोणत्याही कामाला हातही लावत नाही. त्यावर मीरा म्हणते, रिया मी तुला कुठे काय सांगते, करते ना मी सगळं, तू नको काळजी करूस. तिच्याकडनं कपडे धुवून घ्यायचे असतात आणि म्हणूनच रिया जे आहे ते आता गोडी गुलाबीने लाडाने बोलायचं काम करत असते. आणि त्याच वेळेला आता हे सगळं जेव्हा बोलणं सुरू असतं तेव्हा मात्र आता ती म्हणू लागते की मला असं वाटतं ना की आपलं जे काम करत असते ना मीरा, तिला तिचा मोबदला द्यायला हवा. म्हणजे कसं आपल्याला पगार मिळतो तसंच तिलासुद्धा आपण पैसे द्यायला हवे. आणि दोन हजार रुपये ती काढून पुढे करते आणि म्हणत असते की हे पैसे तुला ठेव. मीरा म्हणत असते की या सगळ्याची काय गरज होती रिया, पण रिया म्हणते की नाही गं, म्हणजे तूही काम करतेस, तुझेही कष्ट आहे, तू आमच्यासारखी बाहेर जात नाही, फक्त तू घरात असतेस आणि घरकाम करतेस. मग असं नको ना व्हायला की तुलाही तुझ्या कामाचा मोबदला मिळत नाही, तुझंही हे कामच आहे ना, मग तुला ह्या कामाचे पैसे मी तर देणारच. आणि तसंही तू माझी मोठी बहीण आहेस, मग मोठ्या बहिणीचं कर्तव्य तर मी पार पाडणारच ना. म्हणजे एक मोठी बहीण आहेस तू माझी, मग तुला एक लहान बहिणी पैसे देते तर का हरकत आहे घ्यायला तुला, असं देखील रिया आता मीराला बोलत असते. मीराला कळतच नसतं की हे सगळं काय चाललंय. तर दुसरीकडे मात्र आता देविका आणि त्याचसोबत निरूपा ह्या दोघीही जण तिथेच उभ्या असतात आणि हे सगळं पाहत असतात. निरूपा म्हणत असते, म्हणजे हे सगळं असं आहे तर काय गं, तुला पैसे हवे होते का, म्हणून तू आमचे कपडेसुद्धा धुवायला नकार दिलास का? एका दिवसात तुझ्या हातात घर काय आलं, सगळं तर तू प्रस्थापितच करून बसलीस की, असं देखील रागारागात आता ती बोलत असते. आणि जेव्हा हा रागराग ती करत असते ना तेव्हा मात्र आता असते की ओ आई, तुम्ही समजताय ना तसं काहीच नाही आहे, तुमचा ना काहीतरी गैरसमज होतोय. त्यावर मात्र इथे दोघीही जणी म्हणजेच देविका आणि त्यासोबत निरूपा हे सुद्धा कपडे पुढे करतात आणि म्हणतात की हे घे, हे कपडेसुद्धा धु. परंतु या सगळ्याला खरं तर नकारच तिनं दिलेला असतो. तर दुसरीकडे रियाने पैसे दिलेले असतात, त्यासाठी रिया रियाचं काम करायला ती तयार असते. म्हणजेच मुळात काय तर तिला घरातली कामं ही करायलाच लागणार असतात, कारण ते तिचं कर्तव्य आहे आणि ते करायलाच लागणार आहे. खरं तर तिनेच ते चॉईस केलेलं आहे, कारण तिला घरकामं करायला आवडतात, घरात रमायला आवडतं आणि म्हणूनच तिने या सगळ्याची निवड केलेली होती. पण आज तिच्यावर ही वेळ येईल असंही तिला वाटलं नव्हतं. म्हणजेच आज त्या कामाचे पैसेही तिला दिले जात होते. खरं तर तिला हे पैसे नको होते, पण काय करणार, इकडे मात्र जी रिया असते ना ती जबरदस्तीच करत असते आणि म्हणत असते की मी तुझी लहान बहीण आहे आणि त्या नात्याने मी तुला हे पैसे देते, तर तू हे पैसे ठेवून घे असं मला वाटतं. आणि असं बोलून ती पैसे ठेवून घ्यायला सांगते. दुसरीकडे या सगळ्याचा त्रास तर मीराला होत असतो, पण काय करणार, रिया तर अक्षरशः तिचा अपमान करत असते. पण दुसरीकडे मात्र आता हेच पैसे जर तू तुझ्या आईलाही दिले असतेस का, ती तुझं काम करते तर, असा प्रश्न ही निरूपा करू लागते. त्यावर मात्र निरूपाला लगेच रिया म्हणते की मी माझ्या आईलासुद्धा दिलेच असते की पैसे, जर तिच्याकडे पैसे नसले असते, पण माझ्या आईकडे पैसे आहेत म्हणून मी तिला काही पैसे देत नाही. पण इथे मात्र आपल्याकडे वेगळंच आहे ना, म्हणजेच आपल्या मीरा वहिनी किती काय काय काम करतात, पण त्यांना एकही रुपया घरात कोणीही देत नाही. म्हणून मला असं वाटतं ना की हा पैसा त्यांना मिळायला हवा. तर बिचारी मीरा जी आहे ती काहीच बोलत नसते, गुपचूपपणे सगळं काही सहन करत असते. तर सगळ्या काही ऑर्डर्स म्हणजे रियाच्या ज्या काही कामांची यादी असते ती सगळं देऊन जाते आणि त्याचे पैसे म्हणजे दोन हजार रुपयेसुद्धा आता तिनं दिलेले असतात. आणि दोन हजार रुपये देऊन ती मोकळी होते आणि ती म्हणत असते की मला आता काम आहे, तसंही मला माझं काम करायचं आहे, ते तर काम करावंच लागेल आणि मी जाते, असं बोलून ती जाते. तर दुसरीकडे मात्र आता मीराला खूप जास्त रडू येत असतं, ती स्वतःचं दुःख सांगूही शकत नसते. तर निरुपमा आणि देविका या दोघीही जणी आता सांगू लागतात की काय गं, तुला पैसे हवे होते का, म्हणून तू असं सगळं बोलत होतीस का? अगं तसं होतं तर सांगायचं होतंस ना, मग तुलासुद्धा आम्ही कपडे धुवायचे पैसे दिलेच असते की, पण तोंडाने एकही चकार शब्द नाही काढलास. जसं रियाने तुला पैसे the less तसे म्हणजे तुला आता पैसे देऊन आम्ही कामं करून घ्यायचे का तुझ्याकडनं, असं देखील देविका आणि निरुपमा या दोघीही जणी मिळून आता मीराला बोलत असतात. बिचारी मीरा सगळं काही सहन करत असते. तर दुसरीकडे आता रिया जी आहे ती कामासाठी फोन करत आतमध्ये आलेली असते आणि त्याच वेळेला आता ती फोनवर बोलत असते आणि तिच्या सरांना सांगत असते की आज मी ना वर्क फ्रॉम होम करते, चालेल का? त्यावर तिचे सर म्हणतात की ठीक आहे, तुला काही क्लिप्स पाठवायच्या आहेत, डबिंग करून त्या पाठवा तेवढ्या, असं देखील तिला सांगितलं जातं. आणि त्याच वेळेला आता ती क्लिप्स डब करत असते आणि ती आपल्या बेडरूममध्ये बसूनच त्या क्लिप्स रेकॉर्ड करत असते. तेवढ्यातच तिथं आता रवी आलेला असतो आणि रवी जेव्हा येतो तिथे तेव्हा मात्र तो ब बघत असतो. तर त्याला डोळ्यानेच इशारा करून जी रिया आहे ती थांबवते आणि म्हणते की जरा थांब. त्याच वेळेला तिचं एक रेकॉर्डिंग पूर्ण होतं, ती सेंडसुद्धा करते. रवी तिला म्हणतो की हे सगळं काय चालू आहे? त्यावर रिया म्हणते की अरे आज मी वर्क फ्रॉम होम करायचं ठरवलं आहे, म्हणूनच मला काही क्लिप्स पाठवल्या आहेत त्या डब करून पाठवायचे आहेत, तेच काम करत बसले होते. काही झालं आहे का, काही महत्त्वाचं काम आहे का तुझं, असं देखील रिया आता विचारू लागते. तर आता रवी म्हणतो की मी तुला विचारलं की तू हे सगळं काय केलेस? रिया म्हणते अरे काय केले, स्पष्ट बोल ना. तर रवी म्हणतो तू बाहेर काय केलंस मगाशी, मीरा वहिनींना कामाचे पैसे दिलीस, हे खूप चुकीचं आहे. तर रवी रवीला रिया म्हणते की अरे त्यांनासुद्धा त्यांच्या कामाचा मोबदला मिळायला नको का, तोच त्यांना मोबदला मी दिलेला आहे आणि मी काही चुकीचं केलं आहे ना असं मला वाटत नाही.
जे काम त्या करत होत्या त्या कामाचा मोबदला तर त्यांना मिळायलाच हवा होता आणि त्याचसाठी तर मी हे सगळं काही केलं, असं देखील आता रिया जी आहे ती रवीला म्हणत असते. पण रवीला कळत असतं की रियाने जे काही केलेलं आहे त्यामुळे नक्कीच जो त्रास आहे तो भयंकर असा बिचाऱ्या या मीराला होणार आहे. पण तरीसुद्धा बिचारी मीरा हे सगळं सहन करत असेल, एकाही शब्दाने चकोरही ती कोणाला काही बोलली नसेल, यावर सुद्धा रवीचा पूर्ण विश्वास असतो. तर रियाला रवी समजावत असतो, पण रियाला ऐकून घ्यायचं नसतं. रियाला असं वाटत असतं की तिने जे काही केलेलं आहे ते एकदम परफेक्ट केलेलं आहे, तिचं काही चुकलेलं नाही आहे, असं देखील आता तिला वाटत असतं. म्हणूनच आता रिया जी आहे ती रवीला म्हणते की रवी, आज मला खूप कामं आहेत, मला सगळं डब करून पाठवायचं आहे आणि त्याचसाठी माझी ही धावपळ सुरू आहे, प्लीज मला डिस्टर्ब करू नको, आज मला एवढं काम करून द्यायचंच आहे, असं देखील तिनं आता म्हटलेलं असतं. त्यावर बिचारा रवी जो आहे तो सुद्धा या सगळ्याच्या पलीकडे गेलेला असतो, कारण त्याला कळून चुकलेलं असतं की या रियाला सांगून उपयोगच नाही आहे. रिया निघून गेल्यानंतर तो विचार करतो की तू आज जे काही केले ना त्याचा त्रास बिचाऱ्या आमच्या वहिनीला होत असेल, पण ती एकाही शब्दाने एकाही उच्चाराने ती काहीच बोलली नसेल, असा देखील रवी आता विचार करत असतो. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं मीरा जी आहे ती देवाकडे ते पैसे ठेवते. खरं तर मीराला ते पैसे नको असतात. मीरा देवाकडे पैसे ठेवून आता देवाला म्हणत असते की माझ्या आयुष्यात हे काय मांडून ठेवले मला खरंच कळत नाही, म्हणजेच हे पैसे मला त्यांनी कामाचा मोबदला म्हणून दिले, खरं याचं कौतुक मानू का मला काय करू हे कळत नाही आहे. म्हणजे घरात मी काम करते याचे पैसेसुद्धा आता मला मोजायला लागलेले आहेत, हे पैसे त्यांनी देऊन मला काय नेमकं साध्य केलेलं आहे, असं देखील ती आता देवासमोर हात जोडून ती प्रार्थना करत बोलत असते. त्याच वेळेला मात्र आता ती म्हणत असते की देवा, आतापर्यंत माझी काही चूक झाली का? मी विचार केला की जे काही करेन ते या घरासाठी करेन आणि घरासाठी म्हणूनच मी फक्त चॉईस केलं की घरातली कामं करायची आणि सगळ्या घरातल्यांना समजून घ्यायचं, पण आज त्या सगळ्यामुळे मला हे सगळं काही सामोरं जावं लागेल असा मी स्वप्नातही विचार केला नव्हता. म्हणजेच आज माझी किंमत दोन हजार रुपये अशी केलेली आहे. तेवढ्यातच तिथं आता सत्य आलेला असतो आणि सत्याला असं वाटत असतं की मीरा देवासमोर उभी राहून प्रार्थना करत आहे. त्याच वेळेला आता इथे मात्र बिचाऱ्या मीराच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. मीरा रूममध्ये जाते तर सत्या तिला विचारतो की काय झालं आहे. मीरा सत्याला म्हणत असते की काही नाही स्पेशल असं. तर मीरा म्हणते की मला आज माझ्या कामाचे पैसे दिले गेलेले आहेत, हे बघ, आणि ती पैसे दाखवू लागते. तर सत्या म्हणतो की वा, म्हणजे तू कामालाही सुरुवात केलीस तर, म्हणजे आणि तुला पैसेही मिळाले, मस्त ग मस्त, असं बोलूनच तो आता तिचं कौतुक करत असतो. आणि ती म्हणते की हे दोन हजार रुपये मला दिलेले आहेत माझ्या कामाचे, पण खरं तर ना हे दोन हजार रुपये दिलेत ना तेवढीही माझी लायकी नाही आहे, तेवढंही काम मी करत नाही. खरं तर ना त्यांनी मला ना पर दिवसाचे असे पगार दिला पाहिजे होता, हे असे एवढं देऊन काहीच उपयोग नाही. जशी वेटरला टीप देतात नाही का जेवून झाल्यावर, तशी टीप मला दिली असती ना तरीही चाललं असतं.
असं सगळं काही आता मीरा बोलत असते. त्यावर सत्या म्हणतो, अगं झालंय काय मीरे, सांगशील का? धूमकेतू असा काय विचार करत बसलीस आणि रडतेस कशाला? त्याच वेळेला आता घडलेला सगळा प्रकार मीरा जी आहे ती आता सांगू लागते आणि सत्याला ती म्हणते की हे पैसे मला रियाने दिलेत का तर मी घरकाम करते, घरातली सगळी जबाबदारी घेते, तर तिचं असं म्हणणं होतं की मी सगळी कामं करते तर त्याचा मोबदला मला मिळायला हवा आणि त्यासाठी मला तिने हे पैसे दिलेत. ही गोष्ट जेव्हा आता सत्याला कळते ना तेव्हा सत्याला भयंकर असा राग येतो आणि सत्या जो आहे तो संतापलेला असतो. सत्या जो आहे तो आता विचार करतो आणि म्हणतो की काय हे सगळं असं झालंय आणि त्यांची हिंमत कशी झाली माझ्या धूमकेतूला त्रास द्यायची, माझ्या मला माझ्या बायकोला एवढं सगळं बोलण्याची. नाही, त्यांना तर आता मी सोडत नसतो. पण आता मीरा जी आहे ती थांबवत असते. मीरा म्हणत असते की मला वाद नाही घालायचेत, खरं तर ना मला त्यांनी पैसे देऊन ना माझी जागा मला दाखवून दिलेली आहे, म्हणजे माझी काय लायकी आहे ते. हे पैसे त्यांनी मला दिलेत आणि वर मला कामही करायला सांगितलेत, म्हणजे कपडे धुवायचेही दोन हजार, बाकी इतर काही काम असतील तर त्याचेसुद्धा पैसे देण्यात येतील मला. म्हणजे आता घरकाम करायचे मला हे पैसे देतात, म्हणजे मी मोलकरी नाही तर या घरची, असं देखील कुठेतरी मीराला वाटत असतं. पण या सगळ्याचा सत्याला खूप जास्त राग येतो. सत्या म्हणत असतो की नाही, तू माझी बायको आहेस, या घरची लक्ष्मी आहेस आणि तुला जे जे कोणी हे सगळं बोललं असेल ना त्याला तर मी दाखवतोच, आणि हे दोन हजार रुपये हे तर काहीच नाही, तुला तुझा मान मिळायलाच हवा आणि तो मान तू स्वतः मिळवायचा आहेस, असं देखील आता जो सत्या आहे तो मीराला बोलत असतो. मीरा म्हणत असते की माझा मान मला कसा मिळेल? तर सत्या म्हणतो मिळवायला हवा मीरा, स्वतःला बदल, असं देखील आता सत्या जो आहे तो मीराला बोलून समजावत असतो. पण आता सत्याला भयंकर असा राग आलेला असतो. तो ठरवतो की आता शांत बसायचं नाही, तेव्हाच्या तेव्हा सगळ्यांना जाब विचारायचा आणि म्हणूनच तर तो आता बाहेर सगळ्यांना आरडून ओरडून बोलवू लागतो. म्हणजेच पंकज, त्याचसोबत देविका, निरूपा, तर रवी, रिया या सगळ्यांना तो आवाज देऊन देऊन बोलवतो. सगळीजणं आता विचार करत तिथे येऊन पोचलेली असतात. जेव्हा आता सगळीजणं तिथे येऊन पोचलेली असतात तेव्हा त्याला विचारतात की काय झालं आहे, इतक्या घाईघाईने का बोलवलं आहेस, काही कारण आहे का? तर त्याच वेळेला सत्या जो आहे तो आता चिडून म्हणत असतो की तुमची हिंमत कशी झाली की माझ्या बायकोला या घरकामाचे पैसे द्यायची? त्यावर देविका म्हणते, या तुकार कामासाठी तुम्ही आम्हाला इतका हाक मारून बोलून घेतले, एकतर सकाळपासून दिवसभर जी काही कामं होती आमची ती कामं करून आम्ही दमलो होतो आणि वर तुम्ही आता आम्हाला एवढ्या जोर जबरदस्तीने बोलवले हे सांगायला, आम्ही जर आता फ्रेश व्हायला चाललो होतो आणि हे सगळं ऐकायला इथे बोलवून घेतले का, असं देविका म्हणत असते. त्यावर मात्र आता खूप जास्त सत्या चिडतो आणि सत्या जो आहे तो देविकाला म्हणतो की तुझ्या ना तर ना अशा फनकावून कानफाडात वाजवून देईन ना असं वाटतं, जरा शांत बसतीस का, आवाज करायचा नाही बिलकुल, असं सत्या जो आहे तो देविकाला ओरडून बोलत असतो. तर त्यावर निरूपा बोलते देविकाला, अगं सोड गं, जाऊ दे, ह्यांचं हे नेहमीच असतं, त्यात काही नवीन आहे का?
सत्या म्हणतो, तुमची लोकांची हिंमत कशी झाली माझ्या बायकोला हे पैसे द्यायची? म्हणजे तुम्ही सगळेजण काम करून घेणार आणि त्या बदल्यात माझ्या बायकोला तुम्ही पैसे देणार, एवढी हिंमत तुमची? तर देविका म्हणते, अरे ती घरातली कामं करते तर त्याचा मोबदला रियाने दिला, त्यात तिचं काही चुकलं असं मला वाटत नाही. उद्यापासनं जर आम्हीही काही कामं करून घेऊ ना तर मीराला आम्हीही पैसेच देऊ, कारण अशी फुकटी कामं आम्ही कोणाकडनं करून घेत नाही, असं देखील आता इथे असणाऱ्या देविकाचं म्हणणं असतं. आणि देविका याबद्दल सगळं काही बोलत असते, पण देविकाचं जे काही बोलणं असतं ना ते खूपच त्रासदायक असतं आणि त्याचा मीराला जास्त करून त्रास होत असतो. बिचारी सगळं काही ऐकत असते, पण सत्याला मात्र हा मनस्ताप होत असतो. सत्या जो आहे तो आता रागातच देविकाला म्हणतो की तुझा आवाज जराही वाढलास ना तर बघ. आणि काय रे, तुम्ही माझ्या बायकोला काही नोल मोलकरीण समजता का? तिला स्वतःचा असा मान नाही आहे का? म्हणजे ती घरातली कामं करते याचा अर्थ तुमची मोलकरीण झाली आणि तुम्ही लोकं त्याचा पैसा देणार का तिला? बघा एक दिवस ना असा येईल ना, तुम्ही कॅलेंडरवर दिवस मोजतच राहा, त्या दिवशी ही जी मीरा आहे ना ती स्वतः या घरची मालकीण तर असेलच, सोबत तिच्याकडे स्वतःचे पैसेही असतील, ती स्वतःच्या पायावर उभी असेल, असं काहीसं होईल बघा. आणि ते दिवस काही लांब नाही, अवघ्या काही दिवसातच हे शक्य होईल, असं देखील आता जो सत्य आहे त्यानं निरूपा आणि त्याचसोबत देविकाला ठणकावून सांगितलेलं असतं. खरं तर त्याला आता ह्या लोकांचा जबरदस्त राग येत असतो, कारण या लोकांमुळेच आज सणाच्या दिवशी मीराच्या डोळ्यात पाणी आलेलं होतं. तर दुसरीकडे बाबा जे असतात ते सुद्धा मीराच्या बाजूने उभे असतात, ते सुद्धा आता या सगळ्यांना सुनावत असतात आणि म्हणत असतात की तुमच्या लोकांचं काय चाललंय, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलंच आहे का मीराला त्रास द्यायचं? बिचारी मीरा हे घर किती चांगल्या पद्धतीने समज सांभाळते आणि त्या सांभाळण्याची किंमत तुम्ही तिला पैशांमध्ये देताय, काय हे सगळं चाललंय घरात, असं बोलून ते आता वाद वाढत चाललेले असतात. बिचारी मीरा जी आहे ती एकटीच रडत उभी असते. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की जो सत्य आहे त्याने ठरवलेलं असतं की मीराला स्वतःच्या पायावर उभं करायचं आणि तिला फुलांचं दुकान काढून द्यायचं. आणि म्हणूनच तो आता सांगतो की कॅलेंडरवर दिवस मोजायला घ्या, बघा थोड्या दिवसात मीरा कशी मोठी बिझनेसमॅन होते ते. आणि आता त्यांनी मीराचं स्वप्न पूर्ण करायचं ठरवलेलं असतं. मग आता दोघंही मिळून हे स्वप्न कसं पूर्ण करतात आणि निरूपा आणि त्याचसोबत देविकाचं तोंड कसं बंद करतात हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.